अहो मग मी काय करू आता? नाही करमत तर
जिकडे जिकडे तू तिकडे येणार आहे ते. ते नाही का?
मी सांगू सांगू कदरायला लागलो त्यांना. तुम्हाला ऐकायचं नाही आहे का माझं?
नाही, आम्हाला तिकडे करमत नाही. कशाला यायचं?
अगं पण तिकडं आपलं भविष्य आहे, इथे काय आहे? इथं कोण बोलतो तुम्हाला गल्लीतले लोक?
नका का बोले ना, लोक रस्त्यानं दिसते आम्हाला, खाली आहे करमते, वर करमत नाही तिकडं आम्हाला.
तुमच्या समोर काय डोकं फोडून घेऊ बाबा मी. यायचं असलं तर चल पुण्याला, आता मला नको सांगू.
आणि तुला काय सांगू, आमच्या आजी डायरेक्ट आले का तसे बिमार पडले, त्याला वाटतं हे बळजबरी नेते तर त्या नीटच व्हायला नाही. त्या रोज त्यांचं तेच प्रॉब्लेम, त्याला वाटतं की हे बळजबरी मला घेऊनच जाणार आहे.
गुड मॉर्निंग पियू. आहा, आज आम्ही परीचं शर्ट घातले, तुम्ही बघितलं असेल. शर्ट खूप मोठं झालेलं आहे, पण ठीक आहे. चल मग डोक्यावर बसती का माझ्या? माझ्या डोक्यावर बसती का तू? चल नमस्कार कर, नमस्कार कर, चल चला नमस्कार करा. नमस्कार. लेच लाज होती बाबा ही पोरगी. तर आता तुम्हाला विषय सांगतोय. काल आपला व्हिडिओ आला नसेल, तुम्ही बरेचसे लोक परेशान झाले असाल की दादाचा व्हिडिओ का नाही आला. ए कोमल, टीव्ही बंद करते का एकदा? तर दादाचा व्हिडिओ का नाही आला, का नाही आला, का नाही आला? कारण की दादा जरा रागात होता, जरा ताणात होता, नाही का?
पप्पा किती फोटो घेते माझे.
ये ना इकडे, नमस्कार कर ना, इकडे ये ना.
मला इथं खाऊ घालायचं ना.
माझा कुठलाही हेतू नाहीये तुमच्या सगळ्यांना ऑफेंड करायचा. नमस्कार, नमस्कार.
बाय. नमस्कार.
काय केलं तू माझ्यासाठी खायला?
मी ना तुम्हाला केलं ना, मी तुम्हाला केलं पोहे, उपमा, पोहे.
पोहे गेले का? बरं बरं, आणा लवकर. हां, आणि ही इकडं पिऊ पण. बरं, तर तुम्ही ऑफेंड होसाल, तुम्हाला कदाचित या गोष्टीवर विश्वास बसणार नाही, पण तुम्हाला विश्वास बसवून घ्यावा लागणार आहे. विषय काय होतोय माहिती का? विषय वेगळं होण्याचं होतोय. वेगळं म्हणजे जॉईंट फॅमिली तोडून वेगळं राहण्याचा. काय काय तेच असेल ना, एक सेकंड. तर वेगळं राहण्याचा विषय चालू आहे, म्हणजे कोमल, मी, पिऊ, परी आम्ही पुण्याला राहायला पाहिजे आणि दादा, रामा सगळेजण ते इथे राहतील, त्यांचा असा विषय चालू आहे. पण कळत नाही आहे काय करावं. मी कालपासून डोकं लावतोय त्यांना की मी नाही राहू शकत तुम्हाला सोडून असं तसं, पण ते तयार होत नाही आहे. ते म्हणताय की आता आम्ही इकडं आलेलो आहे तर आम्ही इकडेच राहणार आहे, आम्हाला पसाऱ्याची गरज नाही आहे, आम्हाला जेवढा इथं पसारा आहे तेवढा आम्ही याच्यामध्ये राहू. आता मी कालपासून त्यांच्यासोबत डोकं लावतोय, माझं डोकं पूर्ण हँग झालेलं आहे. आधीच तुम्हाला माहिती माझा प्रॉब्लेम काय आहे, त्यात यांना एवढं डोकं लावायला मी तेवढा कॅपेबल नाही आहे सध्या. आणि घरामध्ये तुम्हाला कोणी दिसत नसेल सध्या, कारण की दादा पण घरी थांबत नाही आहे, नुसतं बाहेर बाहेर बाहेरच जात आहे. कारण की डोकं लावण्यापेक्षा ते लांब जाण्याला जास्त महत्त्व देतात. आणि राहिला प्रश्न रामाचा, तर रामा पण सकाळी बाहेर गेला, तो काही नाही, तो न्यूट्रल आहे, तो जायचं पण म्हणतो किंवा यांच्यासोबत थांबायचंही म्हणतो, तो कशातही तयार आहे. आता माझा प्रॉब्लेम असा आहे की मी अशा सिच्युएशनमध्ये अडकलेलो आहे ना की मला काहीच करता येत नाही आहे, काहीच नाही. म्हणजे बरं, आता त्यांना तिकडचं वातावरण आवडत नाही आहे म्हणा किंवा मग काय होतंय समजत नाही आहे. ए ए सोड, पिऊ इकडे ये, चल इकडे. आता परीचे शाळेचे पैसे भरलेले आहेत एक 20-25 हजार रुपये, परत आमचे जिमचे पैसे भरलेले आहे ते पण जाणार, डिपॉझिट दिलेले ते पण जाणार. पिऊ खाली ये, पिऊ पडशील. कोमल ते बघ, ते बघ, ते बघ.
जा दादाकडे, दादाकडे. दादा पण काय का, दादा बाहेर चालतो दुकानात, दुकानात जाते दादा.
हां, तर असा यांचा विषय आहे. मला कळत नाही आहे काय करा. कोमल जे आहे, कोमल न्यूट्रल आहे, ती काय आहे, जिकडं मी म्हणेल तिकडं ती यायला तयार आहे. पण अशा सिच्युएशनमध्ये मी काय करायला पाहिजे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. एवढ्या जोरजोरात वादावादी चालू आहे, पण ते व्हिडिओमध्ये नाही घेत आहेत, कारण की सगळे लोक ऑफेंड होऊन जातात. त्याच्यामुळं तुमचा ओमदादा तर तुमच्यापर्यंत अशा गोष्टी नाही आणणार, बाकींचं माहीत नाही मला. काय करायला पाहिजे तुम्ही सांगा बरं. हां, इकडे शिफ्ट व्हायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतोय की माझा प्रॉब्लेम असा आहे की आता तिकडे चांगले कामं वगैरे, पैसे वगैरे मिळायचे, प्रमोशनचे वगैरे, ते सगळे आता कमी होऊन जाणार आहे. तिकडे शिफ्ट व्हायचं म्हटलं तर त्यांच्या मनासारखं जर काही जगायचं झालं तर. लाईट लाव कोमल, काय करतेस तू?
होय.
पोहे करायचे.
काय करू सांगा बरं मित्रांनो. इकडं कोमल आहे बघा.
सांगा.
काय करायला पाहिजे कोमल?
आता आपल्याला तर इथंच राहायचंय आता त्यांच्यासोबत, पण ते म्हणतात जा.
हा ना, पण मग बाकीचेच कसं आता? बाकीचा लॉस किती होणार आपला? परत ते सामान परत इकडे आणायचं म्हटलं तर त्याचं किती होणार? काय करायला पाहिजे? म्हणजे मला प्रत्येक गोष्टीचा ताण आहे, मोठा असल्यामुळे ताण आहे का काय मला काही कळत नाहीये. तू बटाटे टाकायची विसरलीस कोमल.
नाही, तुम्हाला नाही ना आवडत.
मग
आई म्हणे मग नको टाकू. त्यांनी केलाय नाश्ता.
तुझं मत काय आहे कोमल? तुझं मत काय पर्सनल, तुला काय वाटतंय?
इथंच राहा.
इथं राव. ठीक आहे, काय बोलणार याच्यावरती? तुम्हाला ऐकायचं नाही आहे का माझं?
नाही, आम्हाला तिकडं करमत नाही. कशाला यायचं?
अगं पण तिकडं आपलं भविष्य आहे, इथे काय आहे? इथं कोण बोलतो तुम्हाला गल्लीतले लोक?
नका का बोलले ना, लोक रस्त्यानं दिसते आम्हाला, खाली आहे करमते, वर करमत नाही तिकडं आम्हाला.
तुमच्या समोर काय डोकं फोडून घेऊ बाबा मी?
तुम्ही तुमचं राहणं भविष्य येता.
अगं, आम्हाला एकटं नाही राहायचंय.
चक्र मारत जाऊन आम्ही.
आजी
सांगा.
काय करावं बरं या लोकांचं?
काय करा, ऐकतच नाही मग.
रिकामं डोकं लावतो बा मला हे.
हो ना, डोकं लावायला पुरत नाही ना. हा, जिकडे लेकरू तिकडे आपण.
तर त्या गोष्टी समजत नाही त्यांना, काही समजत नाही.
नाही करमत तर कसं जायचं?
हो.
करमत नाही तिकडं.
करमत नाही त्याला, करत नाही ना.
मग त्याला म्हणलं तुम्ही जा, आम्ही इथं थांबतो. ते म्हणते नाही.
त्याचा फायदा जाऊ देईन का तुमचं तुम्ही काय?
आजी मी यांना सोडून जायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
चांगलं वाटत नाही.
मग
आई वडील सोडून जाणं चांगलं वाटत नाही.
मग जिकडे मायबाप तिकडे आम्ही.
हा, त्याच्या संग राहा. हो हो हो, गोष्ट खरी आहे बाबा. हो ना, तुझ्या मागे यायला चालायला पाहिजे.
मग ते आम्ही आमच्या मागे ते चला ते आमच्या मागे येतात.
अरे पण आपला लेख आता बरोबरीच झाला, सारखा झाला.
हा.
आई आई पोहे एवढं खाऊ.
हा.
बरं नाही हे काढलं हे.
नाही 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 नाही.
न न झालं आता, झालं झालं आता नाही करायचं.
हे काय असं?
<laughs> आता आपलाच काही वाद नाही बा, तिकडे तुम्ही तिकडे मी. लेकराला काही सोडून मी राहत नाही.
आजी कोण काहीच कामात नाही, जिकडे तुम्ही तिकडे मी.
हो, कामाचं काय करायचं
लेकराचं मदत आहे.
बरं आजी, आपल्याला दोन परिवार करायचे आहेत का?
महिना नाही, एकच.
मग आपण एवढे दिवस सोबत राहिलो, काहून राहिलो?
हो.
मी तुमच्या सगळ्यांना पुण्याला काहून घेऊन गेलो?
हो.
कारण की आपल्याला एकत्र राहायचं होतं.
आपल्याला घर नाही पडायचं.
घर फोडायला जमतं का दोन चुली करायच्या घरात?
नाही नाही, खर्च वाढला मग.
मग खर्चाचं नाही, फॅमिलीमध्ये आपुलकी राहते एकत्र राहिल्यावर.
हो.
कोणाला आवडतं वेगळं राहायला?
नाही आवडत.
मग
वेगळं राहू नाही.
यांना काय करायला पाहिजे? मी जसं म्हणेन तसं ऐकायला पाहिजे का नाही?
हो, ऐकायला पाहिजे.
यांचंच चालवतात हे.
हो ना.
मग
मम्मा नाही करमलं तर काय करा?
अगं बाई, तुला कळतंय का, परीचे 25,000 भरलेले शाळेमध्ये.
हा ना.
मग काय करायचं? तुम्ही तुमचं जा ना, आम्ही चक्रा मारत जाऊ.
का हे नका सांगू मला तुमचं, माझं डोकं फोडायची बारी आली तुमच्यापाशी आता.
डोकं नको पडून काय नको, डोक्याचा चक्कर काढून टाक बस. जिथं तुला जेवढं शांतता लागली ती तिथं तू राह, एवढं समजतं बघ. तिथं आसपास राह.
कोमल डायरेक्ट म्हणते जिथं मानावर तिथं मी.
हा मग बरोबर आहे. नवरचा मग नाही नाही.
मग नवरा पुण्याला राहीन, ती जालन्याला राहीन काय?
नाही मग घेऊन जाय ना, नेन बाप्पा ते लेकरं ते बायको जाय ना.
जाणार आहे मी.
हा.
मला ना पेन्सिल कॅट आणा ना, पेन्सिल कॅट.
बर.
बर, तुला यायचंय का पुण्याला?
मला पेन्सिल कॅट आण.
तुला पुण्याला यायचंय का माझ्यासोबत?
हा.
हा.
काय सोबत राहायचं? मी नाही येणार, मी नाही येणार.
चल म्हणा आई.
हा.
हा बा, तुला मी खरी गोष्ट सांगते,
नाही म्हणते बाप्पा.
हा
जिथं तुला शांतता आहे तिथं तू राह.
हा,
वसवशीच्या मागं लागू नको. 15,000 रुपये भरायचे पाहू नको. तेवढे 15,000 रुपये तू आनंदानं घरात खाशील बस.
ए बिल्या, बिल्लू बिल्लू,
काय नाही करायचं.
काय करा सांगा बरं मित्रांनो, हे
जिथं तुला सुख आहे तिथं तू राह.
दोन्हीकडून बोलतात हे लोक.
सुखाच्या मागं लाग, दुःखी दुःख मला एवढं समज. हा. आज महिन्याचे 15,000 तू मागे टाकले तरी तिकडे नाही झाले. पाणी सांगतो
बाळा ती वरती येते, खाली येतो.
कोणाला गेलं ना गं, डोक्याला काही फिकीर लावून गेलं ना, आला महिन्यात 2 दिवस. बस.
काय करू सांगा
स्वतः घर सोडायला.
मला. आता कसं वाटतंय तुम्हाला सांगू का? हे आले किंवा नाही आले तरी कोमल, मी, परी, पिऊ आम्ही चौघजण जाणार आहेत पुण्याला.
अरे
हो, मी अजून तुम्हाला चान्स देतोय 4 दिवसाचा. 4 दिवस इथं थांबा, मी इथं थांबतो. 4 दिवस तुमचा निर्णय बदलला तर माझ्यासोबत चला, नाहीतर मी 1 BHK करणार. कोमल, मी, पिऊ, परी राहणार. जर काही हां तुम्हाला यायचं ना, आजी
मी येणार आहे रे बाबा लेकराला.
आजी आमच्याजवळ पाहिजे.
पण येते.
आजी येते, आजी येते.
आजी आमच्याजवळ पाहिजे.
लेकरा मागली.
तर जर कधी तुम्हाला वाटत असेल तर चला, नाही 3 BHK मी खाली करतो, 1 BHK करतो. तुम्हाला जर काही खरंच वेगळं राहायचं असेल माझ्यापासून तर राहा. मी माझ्या परीनं तुम्हाला पूर्ण माझ्याजवळ ठेवायचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही जर कधी तुमच्या हिशोबाने जगायचं असेल तर तुम्ही जगू शकता. प्रत्येकाला जगायचा अधिकार आहे. दे ना, दे ना तिला, दे ना तिला, दे ना ते, दे ना.
तूच म्हणत असते पण आई बाबाला काही करमत नाही बाबा.
हे घे, हे घे, हे घे.
तिला ते पाहिजे नाही, ते फाटते तिचं.
काय यांची भांडणांचं काय करू सांगा बरं.
ते तिला पाहिजे, ते फाटते मग तिचं परीचं.
हे हे या दोघी मालिका समोर आल्या, ही एकटीच कॉफी आहे दोघीला.
आईला आणि बाबाला तुला सोडून करमत नाही.
अहो मग मी काय करू आता? नाही करमत तर
जिकडं तू जिकडं तू तिकडं ते येणार आहे ते. ते नाही राहणार.
मी सांगू सांगू कदरायला लागलो त्यांना.
त्याला देऊ काय आम्ही देवा
मग काय करू आता?
त्याला पुसून पुसून एवढं चांगलं.
सांगू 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 पागल व्हायची बारी आलेली मी.
पागल नको पागल.
मग रोज उठलं की तेच, रोज उठलं की तेच, रोज उठलं की तेच, तेवढंच काम करायचं का?
फाडू नको. तुला काय करू नको.
काही गोष्टी जर ऐकावं बी माणसाने, नुसतं स्वतःच नाही चालवा. बघितलं तुम्ही, असा काही विषय चालू आहे. आता मी यांची अजून 3-4 दिवस वाट बघणार आहे आणि हे जर नाही आले तर मी माझं निघून जाणार आहे कोमलला घेऊन, पिऊला परीला घेऊन. काय करणार, किती वेळ डोकं लावून. तुम्हाला सांगतोय मित्रांनो, जेवढे दिवस मी पुण्याला होतो का, म्हणजे पुण्याला आपण शिफ्ट झाल्यापासून जवळपास एप्रिलपासून, तेव्हापासून म्हणजे कधी काही झालं तर कधी दादा म्हणणार मी चाललो जालन्याला, कधी आई म्हणणार, कधी रामा म्हणणार, म्हणजे येऊन जाऊन येऊन जाऊन मला त्या गोष्टीचा ताण येऊ लागला की अरे हे जात आहे जात आहे जात आहे, आता त्यांची इच्छाच नाही आहे आपल्यासोबत राहायची, तर त्याला आपण काय करू शकतो? ओके नाही, रिकामं आणि ताण घेऊन मतलब नाही आहे. त्या ताणामुळं मला ते अँझायटी अटॅक वगैरे आलता. सध्या पण मला आता दवाखान्यात जायचं आहे. बघा ही माझी फाईल दिसली का तुम्हाला? ही फाईल दिसते का तुम्हाला दवाखान्याची? त्याच्या आतमध्ये हॉस्पिटल आहे का? चाललो आहे दवाखान्यामध्ये, व्हिजिट आहे डॉक्टरांची जालन्यामध्येच. आधी चंद्रा गाडी घेऊन आलो कारण की याची सर्व्हिसिंग करायची होती. आणि इकडे सुदर्शन आहे. सुदर्शन खरं सांगतो मी, हे नाही आलेत ना तर मी चालणार आहे. तुला तुझी इच्छा भैया, तुला यायचं असलं तर चल पुण्याला, आता मला नको सांगू.
तुला काय सांगू, आमच्या आजी डायरेक्ट आले का तसे बिमार पडल्या, त्याला वाटतं हे बळजबरी नेते तर त्या नीटच व्हायला नाही त्या. रोज त्यांचं तेच प्रॉब्लेम, त्याला वाटतं की हे बळजबरी मला घेऊनच जाणार आहे.
मग आता काय असं प्रॉब्लेम मध्ये अडकलोय ना, भविष्य आपलं गेलं इथं लेकरांचं नाही जायला पाहिजे, हे एक प्राथमिक काम होतं आपलं. आता ते होत नाहीये.
अरे पण ह्या गोष्टीचा विचार करणं, जर कधी आपल्याला जालन्याला वापसच यायचं असलं असतं तर आपण दुकान दिलं असतं का?
अरे आधी जर म्हटले असते ना मी 2 महिन्यात राहणार आहे,
मग तेच म्हणतो, आम्ही आधी एवढं परेशानी केलीच नसती ना. एवढं सगळं केल्यानंतर आता जालन्यामध्ये आमचं काय आहे सध्या? आता आमचं तर, आमच्या दोघांचं तर हे झालं, पांगून गेलंय सगळं.
काहीच नाही राहील.
काय करणार तुम्ही सांगा ना. म्हणजे यांच्या मनासारखं, यांचे मन जपण्याच्या नादात मी खरं सांगतोय, मी कुठंतरी मागं राहिलेलो आहे.
अरे हो पण हे जर म्हटले असतं ना आम्ही 2च महिने राहणार आहे, नंतर येणार, तुम्ही दुकान देऊ नका, आधी आमचं बघा, आम्हाला करमलं तर ठीक आहे, नाही तर तुम्ही दुकान नका विकू. विकायच्या टायमाला सगळ्या गोष्टी टायमाला सगळं क्लिअर झालं आणि विकल्यानंतर हे असे प्रॉब्लेम झाले म्हटल्यावर मग आता ते काय आता आमचं अवघड.
ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांनाही आता तुम्ही पब्लिकला म्हणतोय मी, तुम्हाला कोणाला काही बोलायचं असेल माझ्याविषयी तर बिंदास बोला, पण मी असंच आहे. आता तुम्ही लोक मग परत काय म्हणते की आई वडिलांना सोडून राहतो बाबा, किंवा आई वडिलांना सोडून गेला, पण आता इथं काय करणार? तरी दादाची क्लिप मी तुम्हाला दाखवलीच नाही. कालपासून जे वाद चालू आहे घरामध्ये ते हाय लेवलचे वाद चालू आहे सध्या तरी. आणि ते रामभाऊच्या व्हिडिओ तुम्हाला कदाचित दिसेल किंवा नाही दिसणार ते नाही सांगू शकत. तो रामभाऊ काय व्हिडिओ शूट घेतो, कसा घेतो, मला काहीच माहीत नाहीये. मी त्याच्या कुठल्याही व्हिडिओमध्ये हस्तक्षेप करत नाही, करतच नाही. आणि तो आज कोणता व्हिडिओ घेणार किंवा उद्या काय टॉपिक घेणार आहे मला काहीही माहीत नसतं, त्याच्याकडेच काय चालू असतं. तर आता हे सगळं करून मी माझी जिंदगी कशी घालवतोय ते फक्त माझं मला माहिती आहे. पूर्ण इथून पूर्ण ब्लाइंड झालेलो आहे मी, ब्लाइंड म्हणजे परिवाराला जोडून ठेवण्याच्या नादामध्ये सगळा भुगा होतोय डोक्याचा. काय करणार, सुख नाहीये माणसाला. तुम्हाला वाटत असेल की हे किती हॅप्पी राहताय, गाडी वगैरे घेताय, इकडे फिरताय तिकडे फिरताय, पण मनातून एखादी गोष्ट, तुम्हाला तर माझी फॅमिली माहिती आहे, आपण कुठेही जायचं म्हटलं, कधीही जायचं म्हटलं तर त्यांची कधी पण ना असती. आता ते गंज पैशाच्या बाबतीत म्हणत असतील, ठीक आहे, सगळ्या गोष्टी मी आतापर्यंत पटवून घेत होतो, पण इथं पण तसंच करायचं का? आपण जेव्हा पुण्याला होतो तेव्हा निघायच्या टायमाला मी आईला अजूनही जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा, आईला मी काय म्हटलं होतं, आई कधी यायचं, आई म्हणे आत्ता येणार मी आपण 15 दिवसामध्ये गणपती उठल्यानंतर. मग आत्ता हे नाटके का करताय येण्यासाठी? यांना इकडंच राहायचं होतं तर मग मला इथं खोटं बोलून इकडं आणलंय का? का तुम्हाला खोटं बोलून वेगळं व्हायचंय? तसं सांगा. आणि आता सांगतोय तुम्हाला, जगामध्ये कोणीही कोणावर डिपेंड नसतंय. काय म्हणतो सुदर्शन?
डिपेंड तर कोणीच नसतंय. काय काय.
कोणीही सोडून गेलं किंवा कोणीही एकटं राहत असेल तर त्यांचं काही वाईट होत नसतं, ते त्यांचं ॲडजस्टमेंटनुसार शरीर चालत असतंय त्या पद्धतीने. त्यामुळे मी जास्त काही लोड घेणार नाहीये. परत आज मी त्यांना एकदा विचारणार आहे तुमचं काय मत आहे सांगा, नाहीतर मी सरळ बॅगा भरणार आहे आणि कोमलला घेऊन निघणार आहे. हा माणूस आला किंवा नाही आला तरी मला काही फरक पडत नाहीये. मी तिथे जाणार, त्यांची पुन्हा 1 महिना वाट बघणार त्या 3 BHK मध्ये, आणि 1 महिन्यापर्यंत जर कधी हे वापस नाही आले तर मग मी 1 BHK करणार आहे आणि त्या 1 BHK मध्ये कोमल मी राहणार आहे. आजी आली सोबत तर आजीला welcome, नाही आली तरी ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
याच्या उपर मी काही करू शकत नाही आहे, कारण की माझं सगळा प्रॉब्लेम झालेला आहे.
लेकरांचं कसं रे बाबा.
आता एवढा प्रॉब्लेम झालेला आहे, परीचे पैसे भरलेले, शाळा बुडा लागली ते वेगळा विषय, माझं जिमचं वेगळं आहे, प्रमोशनचे प्रोडक्ट येऊन पडलेले ते वेगळं आहे, जालन्यामध्ये कुठले काम नाही आहे ते एक वेगळं आहे, 15 दिवसापासून घरातच बसलेलो आहे ते एक आहे, डोक्याला ताण एक आहे. काय करू, दिमाग फुटून जाईन माझं एवढं सगळं करायला गेलं तर. त्यामुळं लोड घेणं सोडून देतो आणि सरळ आता एक निर्णय घेतो काहीतरी मी आज घेणार आहे. आता ही गाडी सर्व्हिसिंग वगैरे लावतो, नंतर घरी जाऊन तुम्हाला मी डिस्कशन करूया काय काय नाही. तर तुम्ही माझे फॅमिली मेंबर्स आहात, तुम्हाला ठीक आहे, मान्य आहे, मी काही गोष्टी लपवत असतो, काही गोष्टी दाखवत नाही, सगळ्या दाखवत नसतो गोष्टी. ओके, आता याच्यामध्ये जे आहे ते कालचे आरडाओरडाचा व्हिडिओ आला असता, पण मी नाही शूट केला आहे, कारण की मला ऑफेंड झालेलं आवडत नाही कोणी, ती एक गोष्ट आहे ती. तर चला जाऊ दे, आता सोडा हा विषय, आपण पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये यांचं मी सगळं शूट करणार आहे. कारण की काय असतं ना, लोक उद्या उठून मला बोलतील की तू आई वडिलांना सोडून गेलाय, ती गोष्ट इथं खोटी झाली पाहिजे. आई वडील तसे वागलेत म्हणून मला तिकडे जावं लागलं हे पण दाखवायला पाहिजे. आता इथं माझी बाजू खरी असून खोटी असून ते मला काही माहीत नाही, मी माझं मत मांडलेलं आहे. चला.